नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज.
विट्यात केमिस्ट भवन येथे दिनांक एकोणीस मे रोजी विश्वात्मा सोशल असोसिएशन व इनाली फाउंडेशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने सांगली जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत दिव्यांगांना मोफत हात देण्यात आले. ज्यांचे हात कोपरापासून पुढे कट झालेले आहेत अशा महाराष्ट्र आणि कर्नाटकमधील अनेक दिव्यांगांनी सहभाग नोंदवला होता. यामध्ये पंचावन्न जणांना बॅटरीवर चालणारे कृत्रिम हात देण्यात आले. त्यापैकी निवड करून अठ्ठेचाळीस कृत्रिम हात त्वरित फिटिंग करून देण्यात आले. तसेच सात जणांचे कास्टिंग घेऊन त्यांना लवकरच हात बसवून दिले जाणार असल्याची माहिती आयोजकांनी दिली. याप्रसंगी सांगली जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम यांनी विश्वात्म्याच्या विविध अंगी करीत असलेल्या निरपेक्ष समाजसेवेचा गौरव केला आणि दिव्यांगांना आरोग्य विभागामार्फत भविष्यात दिल्या जाणाऱ्या योजनांची माहिती दिली. तसेच इनाली फाउंडेशनलाही त्यांनी धन्यवाद दिले. यावेळी डॉक्टर सौ स्नेहा कदम यांनी विश्वात्मा असोसिएशनच्या आजवरच्या कार्याचा आढावा घेतला. डॉक्टर मानाजी कदम म्हणाले, विश्वात्मा असोसिएशन हे कामकाज ऋणातून अंशतः मुक्त होण्यासाठी करते आहे. विश्वात्मा आपल्या माध्यमातून ही सेवा करून घेतो आहे. आपण निमित्त मात्र आहोत. यावेळी राज्य केमिस्ट संघटनेचे अध्यक्ष विजय पाटील म्हणाले, खानापूर तालुका आणि सांगली जिल्हा केमिस्ट असोसिएशन सदैव चांगल्या कार्यात मदतीचा हात देत राहील. इनाली फाउंडेशनचे कार्यवाह सतीश पुंडे यांनी फाउंडेशनच्या स्थापनेमागील हेतू विशद करून भारतभर मोफत करत असलेल्या उपक्रमांची माहिती दिली. इनाली फाउंडेशनच्या माध्यमातून आजवर दहा हजारपेक्षा जास्त प्रोस्थेटिक अवयव गेल्या सहा वर्षात दिल्याचे सांगितले. यावेळी सर्वच लाभार्थींनी विश्वात्मा आणि इनाली यांनी दिलेल्या सेवेबद्दल समाधान व्यक्त केले. काही लाभार्थ्यांनी त्वरित हस्ताक्षर काढले, बॉटलने पाणी पिले आणि गाडीसुद्धा चालवून दाखवली. याप्रसंगी I M A विटाचे अध्यक्ष doctor P A Pawar, Ravindra Padalkar, Dagdu Date, Raghuraj Metkari, doctor Swati Shinde Pawar, Vinita Dhamke, Rajshri Shitole, Sayaji Jadhav, Babaso Kadam, Uday Dikshit, Arun Langote, doctor Hanumant Jadhav, Girish Sharanathe, Shahaji Dabade, doctor Amit Pawar, doctor Amit Kore, doctor Narendra Mhetre, doctor Shivprasad Mhetre यांच्यासह विटा मेडिकल असोसिएशनचे अनेक डॉक्टर, केमिस्ट असोसिएशनचे जिल्हाध्यक्ष भरत सावंत, संजय औंधकर आणि केमिस्ट संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गजानन बाबर यांनी केले, तर आभार नितांत तांबडे यांनी मानले. कार्यक्रमाचे संयोजन दादू लकडे, डॉक्टर विक्रमादित्य देशमुख, हेमंत कांबळे, संभाजी पाटील, शिवराज कांबळे, सोहेल होनवाड, सतीश गायकवाड, अभिजित कांबळे यांनी केले. Ramesh Jadhav, seven star news, Vita.